नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव दिग्रसमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील ब्राह्मणपुरामध्ये असलेल्या श्रीराम मंदिर संस्थानमध्ये पारंपरिक पद्धतीने पूजन अर्चन आणि धार्मिक अनुष्ठान करण्यात आले, तर सायंकाळला भव्य शोभायात्रा करण्यात आली. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्रांचा पूजन करण्यात आले आणि त्यानंतर शोभायात्रेला सुरुवात झाली. ठिकठिकाणी वेगवेगळ्या झाकी निर्माण करण्यात आल्या होत्या, तर सर्वत्र जल्लोष पाहायला मिळाला. शहराच्या विविध भागातून शोभायात्रा काढण्यात आली. प्रामुख्याने छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकातील झाकीमध्ये हजारोच्या संख्येत युवा वर्ग उपस्थित होता. या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राची सार्वजनिक आरती करण्यात आली. त्यानंतर शोभायात्रेला सुरुवात झाली. यामुळे सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतंय. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.